नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ग्रामस्थांकडून धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप, तहसीलदारांकडे उपसरपंचाची तक्रार. चिंचघर ग्रामपंचायतचे उपसरपंच हुकुमशाही चालवतात असा आरोप ग्रामस्थांकडून होत आहे. गणेश विसर्जनानंतर दुसऱ्याच दिवशी गणेश मूर्ती कारागिरीच्या घरी दिसल्याने ग्रामस्थांमध्ये धार्मिक भावना दुखावल्याने असंतोष पसरला आहे. त्यावर ग्रामस्थांनी काय प्रतिक्रिया दिल्या ते नक्की ऐका. IndiaNews28साठी palghar जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे.
चिंचघर गावामध्ये मोठ्या थाटामाटाने गणरायांचं आगमन होतो आणि पारंपरिक पद्धतीने गणरायांचं विसर्जन होत असतो. परंतु यावर्षी गणरायांचं गौरी गणपतीचं विसर्जन करत असताना अशा पद्धतीने विसर्जन केले की गणराय भक्त गणरायांची विसर्जन करून निरोप घेऊन घरी येत नाही, तर तेच गणराय दुसऱ्याच्या दारात आज दिसल्यानंतर गावातील संपूर्ण गणेश भक्तांची भावना अतिशय तीव्र झालेली आहे. अशा तीव्र झालेल्या भावनामध्ये आपण सर्वांनी त्या गोष्टीचा एक विचार करून हा विषय ऐरणीवर आणला पाहिजे की आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे गणरायांचं आगमन आणि गणरायांचं विसर्जन हे अतिशय मोठ्या थाटामाटाने होत असतो. आणि गणरायांचं विसर्जन झाल्यानंतर बाप्पाला निरोप देताना गणरायांच्या भक्तांचं मन दाटून येतो. गणरायांचं विसर्जन झालं आणि त्या गणरायांच्या विसर्जनमध्ये कृत्रिम तलावामध्ये 24 गणराय बाप्पांचं विसर्जन झालं असं आपल्या माध्यमातून आम्हाला ऐकायला आलं होतं. परंतु आज त्याच माध्यमातून आम्ही आज प्रत्यक्ष जेव्हा बघायला गेलो त्यावेळेला फक्त 13 गणरायण बाप्पांच्या मूर्ती आणि 2 गौराईच्या मूर्ती बघायला गेल्या. मग बाकीच्या उर्वरित गणरायांच्या मूर्त्या गेल्या कुठे? म्हणजे याचाच अर्थ खोटून बोला, खोटं बोला पण रेटून बोला, ही यांची संस्कृती या आमच्या गावाला सहन होत नाही. आणि हे जे काही कृत्य करतात, हे कृत्य करत असताना यांनी ग्रामसभेचा एक बहाणा केला जातो. परंतु ग्रामसभेमध्ये असो किंवा मासिक सभेमध्ये असो, कुठल्याही ग्रामपंचायतच्या सदस्यांना मासिक सभेत विश्वासात घेतला जात नाही किंवा ग्रामसभेमध्ये सुद्धा बऱ्याचशा लोकांना कुठल्या गोष्टी माहिती दिली जात नाही किंवा कुठला अजेंडा दिला जात नाही. आणि फक्त एका व्यक्तीने कोणतरी हुकुमशाही पद्धतीने जर करायला बघतोय तर याच्या बाबतीमध्ये आम्ही जाहीर निषेध करतोय.
ह्या मूर्त्या ज्या आम्ही विहिरीत किंवा दुसऱ्या एखाद्या तलावात आम्ही विसर्जन करतो, पण ह्या काही लोकांनी इकडे नवीन तलाव काढलाय त्याच्यामध्ये शिळवल्या आणि दुसऱ्या दिवशी त्याच मूर्त्या एका कुंभाराकडं आम्हाला बघायला मिळतात. मग त्यांनी विकल्यात का काय केल्यात हे आम्हाला काय माहिती नाही. म्हणून त्यांच्यावर काहीतरी कारवाई करायला पाहिजे, कारण काही शिळवलेल्या मूर्ती परत काढून तुम्ही विकता हे बरोबर नाही, आम्हाला पटत नाही.
मी चिंचघर गावचा एक सुशिक्षित नागरिक आहे आणि मला आज असं एक गोष्ट ऐकायला मिळाली की चिंचघर गावमध्ये ठीक आहे, शासनाच्या योजनेला त्यांनी पाठिंबा दिला किंवा ते करायला पाहिजे हे बरोबर केलं होतं, परंतु या ठिकाणी तो छोटासा तलाव केला, त्या तलावामध्ये गणपतींचं चिंचघर गावचं विसर्जन केलं, ते केलं तेही चांगले, परंतु त्या गोष्टी जर आज बघायला जात बघता तर सगळे गणपतीच्या मूर्ती तिथे विसर्जन केल्या, परंतु त्यांचं पूर्ण विरघळलं नसल्यामुळं त्या उघड्या पडल्या आणि त्यानंतर लक्षात आलं काही ग्रामस्थांच्या आणि मग त्यांनी ते मूर्त्या या कुंभाराकडे नेऊन विकलेल्या आहे असा लक्षात येतं. कारण वास्तविक पाहता ह्या मूर्त्या त्यांनी उचलून ठीक आहे विरघळल्या नाही, परंतु त्या एखाद्या तलावामध्ये किंवा एखाद्या नदीमध्ये विसर्जन केल्या तर आमच्या भावना दुखावल्या नसत्या. परंतु आज अशा त्या मूर्ती विकल्या गेल्या त्या माझ्या आज मी 58 वर्षाचा या चिंचघर गावचा नागरिक आहे आणि एक गोष्ट एकदम भूषणावत नाही, ते एकदम ती थर्ड क्लास प्रकार त्यांनी ही गोष्ट केलेली आहे. वास्तविक पाहता चिंचघर गावच्या सर्व नागरिकांच्या भावना दुखावले गेले, कारण ही गोष्ट हळूहळू सगळ्या गावामध्ये ग्रामस्थापर्यंत पोहोचवलेलं आहे आणि ज्यांच्या घरचे गणपती होते त्यांना ते इतकं वाईट वाटलेलं आहे का त्यांच्या अक्षरशः भावना दुखावल्या, आम्ही काय केलंय, हे एकदम चुकीची गोष्ट केलेली आहे. वास्तविक
आमच्या ग्रामस्थांच्या भावना दुखावल्यात. या दुखावलेल्या भावनांच्या बाबतीत म्हणजे ज्यांनी हा कृत्य केले त्यांनी आमच्या ग्रामस्थांची पूर्णपणे येऊन स्वतः त्यांनी दिलगिरी व्यक्त करून माफी मागावी, अन्यथा या ठिकाणी ग्रामस्थ आम्ही म्हणून तहसीलदार साहेबांकडे जाऊन याची सखोल चौकशी करून कारवाईची मागणी करणार आहोत आणि झालेल्या प्रकरणाचा आम्ही जाहीर निषेध करतोय आणि आमच्या जनतेला, ग्रामस्थांना न्याय मिळेल हीच अपेक्षा ठेवतोय.